हॅलो, नमस्कार सर्व ताईंचं स यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते मी. तर आज म्हणजे लई दिवस झाले होते की मी व्हिडिओ नाही बनवला, तर वेळच न मिळत होता मला व्हिडिओ बनवायला. त्याच्यामुळं आज म्हटलं चला तर आज व्हिडिओ काढू, निवांत पण होतं, त्याच्यामुळं मग आज व्हिडिओ शूट केला होता की नळाला पाणी आलं होतं. कारण आमच्याकडं कसं की एक दिवसाच्या आड नळाला पाणी येतं आणि कसं भरून ठेवावं लागतात नेहमी नेहमी. मग त्याच्यामुळं मग टाकीत ड्रममध्ये न लावलं होतं नळी, तर मग नंतर काम पण भरपूर बाकी होते आवरायचे. मग नंतर झाडायला घेतलं होतं मी की झाडून वगैरे घेतलं, झाडायला घेतलं आणि झाडून वगैरे घेतलं होतं. त्याच्यामुळं लहान बाळ पण त्रास देत होतं खूपच. मग लहान बाळाला वगैरे झोपू घातलं मी आणि झाडायला घेतलं ना, म्हणजे भरपूर कचरा झालेला होता, त्याच्यामुळं मग वगैरे खूपच वेळ लागलेला. मग खुर्ची पण मधामध्ये होती, मग तिला खुर्चीला पण बाजूला केलं, खुर्ची पण बाजूला केलं आणि मग दुसरं घर पण झाडून वगैरे घेतलं होतं मी. दुसरं म्हणजे किचन ओट्यावरती पण घाण भरपूर होती, मग त्याच्यामुळं किचन ओटा वगैरे पण साफ वगैरे करून घेतला पहिल्यांदा. आणि बाजूला पडलेलं होतं सर्व. आणि परत मग प्यायचं पाणी भरायचं होतं, मग प्यायचं पाणी पण सर्व भांडे वगैरे मी धुवून वगैरे घेतले. हांडा पण धुवायचा होता, मग हांडा वगैरे पण धुवून घेतला आणि मग नळाचं पाणी भरून घेतलं प्यायचं. कसं एक दिवसाच्या आडे दोन दिवसाच्या आडे पाणी येतं, त्याच्यामुळं मग कसं भरून ठेवावं लागतं आम्हाला की मग दोन दिवस पण मग पाणी नसलं की मग पुरून जातं आपल्याला. गॅसचा ओटा पण घाण झालेला होता, मग नळा नळीच्या पाण्यानंच मी गॅसचा ओटा पण धुवून घेतला. पाणी आलं की खूपच वेळ पाणी असतं आमच्याकडं, त्याच्यामुळं मग नळीनंच मी पाणी वगैरे भरलं आणि बाहेरचं अंगण पण झाडायचं बाकी होतं, मग अंगण वगैरे पण घेतलं मी झाडायला की तिथं लहान लेकरं कसं खेळत असतात, तर मग सारखं सारखं घाण करतात. मग तिथं पण मी वगैरे सर्व झाडून वगैरे घेतलं, याची गच्चीजवळ टेरेस पासलं, सर्व स्वच्छ केलं की मग कसं लेकरं वगैरे पण खेळतात तिथं. नळी पण आत म जवळच येत होती मध्येच, मग नळी पण उचलून घेतली आणि मग झाडायला घेतलं होतं की सर्व स्वच्छ असं झाडून वगैरे घेतलं मी. आणि लगेच फरशी पण बाकी होती पुसायची, परत मग फरशी वगैरे पण मग पुसून घेतली. फरशीचं म्हटलं की लहान लेकरांना भरपूर घाणच करत असतात सारखं, किती वेळा पण पुसलं की ते सारखं सारखं घाण करतात. आणि लहान बाळ आहे की म्हटल्यावरती ते सारखं खेळत पण असतात. तिथे करायला गेलं की ते मधामध्ये शेत मला मम्मी हे दे, मला ते दे असं करत असतात. आणि दोन रूमा म्हटल्या की भरपूर वेळ लागतात मला तर खूपच. मग पहिली रूम मी वगैरे पुसून वगैरे घेतली आणि मग बाकी होती दुसरी रूम.
मग दुसरं रूम पण मी पुसायला घेतली होती. म्हटलं आता एक रूम पुसली तर मग दुसरी पुसून घेतली आणि नंतर मग मिक्सर लावायला मी घेतलं होतं. मिक्सर लावायला घेतलं होतं, मला माहीतच नव्हतं की त्याच्यामध्ये करंट होतं म्हणून सण. तर मला करंट लागला आणि पोरगी तिथं जवळ होती, तर त्याच्यामुळं मग पोरगी लगेच आली, मम्मी काय झालं म्हणून सण. नंतर मग मला हॉस्पिटल वगैरे ने नेलं होतं.